Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. महाशिवरात्रीनिमित्त कापेश्वर येथे श्री कपिलेश्वर बाबांच्या दर्शनासाठी भाविकांची उसळली गर्दी. माहूर तालुक्यातील कापेश्वर येथील प्रसिद्ध श्री कपिलेश्वर बाबा मंदिर येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी उसळली. पहाटेपासून दर्शनासाठी भक्तांनी मंदिर परिसरात मोठी रांग लावली होती. हर हर महादेवाच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. महाशिवरात्रीनिमित्त विशेष अभिषेक, पूजा अर्चा व भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी कापेश्वर येथे यात्रा भरवली जाते. अनेक भाविकांनी उपवास करून श्री कपिलेश्वर बाबांचे दर्शन घेतले. गावातील ग्रामस्थ व युवक मंडळांच्या वतीने दर्शनासाठी योग्य नियोजन करण्यात आले होते. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी व प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाशिवरात्रीचा हा सोहळा उत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पडला. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
रॅकमध्ये नाही, रॅकमध्ये नाही का?
आले, आले, आले.
आपण ते मयूरपंख दिसतंय बघ. मयूरपंख दिसतंय तिथे. मस्त. ते ऑटोमॅटिकच लागली होती आज.
ते बसवली नाही म्हणून लागली.
हो, ऑटोमॅटिक लागली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.